सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, श्लोक 39वा आणि ओवी क्रमांक 806 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: यदग्रे चानुबंधे च सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसमुदाहृतम्. अर्थात जे सुख आरंभी व अंती आत्म्याला मोह पाडणारे व झोप, आळस, बेसावधपणा यांपासून उत्पन्न झालेले ते तामस सुख म्हटले आहे. आणि अपेयाचे नी पाने, अखाद्याचे नी भोजने, स्वैर स्त्री सन्निधाने होय जे सुख. आणि जे अपेयपानाने, अभक्ष्य भक्षणाने व स्वैरिणी स्त्रीच्या संगयोगाने निर्माण होणारे जे सुख, का पुढिलांचे नी मारे, ना तरी परस्वापहारे, जे सुख अवतरे भाटाच्या बोली. किंवा दुसऱ्याचा घात करून अथवा दुसऱ्याचे सर्वस्व हरण करून किंवा भाटाच्या स्तुतिपाठाने जे सुख होते. जे आलस्यावरी पोखिजे, निद्रे माझी जे देखिजे, जयाच्या आद्यंती भुलिजे आपुली वाट. जे आळसाने किंवा निद्रेने वाढते आणि ज्या सुखाच्या आरंभी व शेवटी आपल्याला आपल्या कल्याणाची शुद्धी नसते, ते गा सुख पार्था तामस जाण सर्वथा, हे बहु न सांगोची जे कथा असंभाव्य हे. ते सुख अर्जुना तामस असे जाण. ही कथा मी विस्ताराने सांगत नाही, कारण ती असंभाव्य आहे. ऐसे कर्मभेदे मुदले, फळसुखही त्रिधा झाले, ते हे यथागमे केले गोचर तुझ. अशा प्रकारे मूळ कर्माच्या भेदाने फलरूप सुख हे तीन प्रकारचे झाले आहे, ते तुला यथाशास्त्र सांगितले. ते कर्ता कर्म कर्मफळ ये त्रिपुटी एकी केवळ, वांचुनी काहीची नसे स्थूल सूक्ष्मी इये. सर्व जगतात लहान व मोठ्या वस्तू ज्या आहेत त्यात एकही वस्तू कर्ता, कर्म व फल या त्रिपुटीशिवाय सापडणार नाही. आणि हे तव त्रिपुटी तिही गुणी इही किरीटी, गुंफिली असे पटी तांतुवी जैसी. आणि अर्जुना, पट जसा तंतूंनी तयार केला आहे तशी ही त्रिपुटी तीन गुणांनी भरलेली आहे. श्लोक 40वा. न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्त्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात् त्रिभिर्गुणैः. अर्थात जे या तीन प्रकृतिजन्य गुणांनी सोडलेले असेल असे ते सत्व असा प्राणी पृथ्वीत किंवा स्वर्गातील देवात नाही.
म्हणून प्रकृतीच्या अवलोकी न बंधिजे इही सत्वादिकी, तैसी स्वर्गी ना मृत्युलोकी आथी वस्तू. म्हणून तू हे लक्षात ठेव की प्रकृतीच्या गुणांनी बद्ध झालेली अशी कोणतीही वस्तू या लोकी अथवा स्वर्गलोकी नाही. कैचा लोवे वीण कावळा, मातिये वीण मोदळा, काजळे विन कल्लोळा होणे आहे. लोकरी वाचून कांबळे व माती वाचून गोळा कसा होणार? पाण्या वाचून लाटा कशा होतील? तैसे न होऊनी गुणाचे सृष्टीची रचना रचे, ऐसे नाहीच गा साचे प्राणी जात. त्याप्रमाणे गुणांच्या रचनेवाचून जीवमात्र या सृष्टीत मोकळे नाहीत. या लागी हे सकळ तिन्ही गुणांचेची केवळ घडले आहे निखिळ ऐसे जाण. यास्तव हे सर्व जगातील पदार्थ केवळ तीन गुणांनीच रचलेले आहेत असे समज. गुणी देवा त्रयी लाविली, गुणी लोकी त्रिपुटी पाडिली, चतुर्वर्णा घातली सिनानी उळिगे. या तीन गुणांची शक्ती इतकी अचाट आहे की त्यांनी एका देवाचे तीन देव केले आणि लोकांचे तीन लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यू व पाताळ गुणांनीच केले आहेत आणि चार वर्ण व त्यांची कर्मे निराळी आहेत. श्लोक 41वा. ब्राह्मणक्षत्रियविशां शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभावप्रभवैर्गुणैः. अर्थात हे अर्जुना, ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांची व शूद्रांची कर्मे मायेपासून उत्पन्न झालेल्या सत्वादी गुणांनी अत्यंत विभागलेली आहेत. तेची चारी वर्ण पुससी जरी कोण कोण, तरी जया मुख्य ब्राह्मण धुरेचे का. ते चार वर्ण कोणते असे जर पुसशील तर त्यात अग्रभागी ब्राह्मण आहेत. एर क्षत्रिय वैश्य दोन्ही तेही ब्राह्मणाच्याची मानिजे मानी, जे ते वैदिक विधानी योग्य म्हणोनी. क्षत्रिय व वैश्य हे दोन वर्ण वैदिक कर्म करण्याचे अधिकारी असल्यामुळे ते ब्राह्मणांच्याच बरोबरीचे मानावे. चौथा शूद्रू जो धनंजया, वेदी लागू नाही तया, तर्ही वृत्ती वर्णत्रया अधीन तयाची. हे धनंजया, चौथा जो शूद्रवर्ण त्याला वेदाचा अधिकार नाही व त्याची सेवावृत्ती तीन वर्णांच्या अधीन आहे. तिये वृत्तीचिया जवळिका वर्णा ब्राह्मणादिका, शूद्रही किं देखा चौथा झाला. त्या ब्राह्मणादी तीन वर्णांच्या सेवावृत्तीच्या सान्निध्याने शूद्रालाही चौथ्या वर्णात गणिले. जैसा फुलाचेनी सांगाते तांतु तुरंबी जे श्रीमंते, तैसे द्विजसंगे शूद्राते स्वीकारी श्रुती. असा फुलांच्या संगतीने असलेल्या दोऱ्यालाही श्रीमंत धारण करितात, तशी द्विजांच्या संगतीने श्रुती शूद्रांचा स्वीकार करते. ऐसेनी गा पार्था हे चतुर्वर्ण्य व्यवस्था, करू आता कर्मपथा यांचिया रूपा.
पार्था, आता अशा चार प्रकारांनी या चार वर्णांची व्यवस्था झालेली आहे, तर त्या त्या वर्णांची कर्मे कोणती ते भेद तुला सांगतो. जिही गुणी ते वर्णचारी जन्ममृत्यूंची एकातरी चुकोनिया ईश्वरी पैठे होती. ज्या गुणांनी ते चारी वर्ण जन्ममृत्यूचे संकट चुकवून ईश्वराप्रत प्राप्त होतात. जिये आत्मप्रकृतीचे इही गुणी सत्वादिकी तिही कर्मे चौघा चहू ठाई वांटिली वर्णा. आत्म्याची जी प्रकृती तिच्या सत्वादी गुणांनी चार वर्णाला चार ठिकाणी कर्मे वाटून दिली आहेत. जैसे बापे जोडिले लेका वांटिले सूर्ये मार्ग पांथिका नाना व्यापार सेवका स्वामी जैसे. ज्याप्रमाणे बापाने मिळविलेली संपत्ती मुलांना वाटून देण्यात किंवा सूर्य वाटसरूस जसे त्यांचे त्यांचे मार्ग दाखवून देतो अथवा स्वामी सेवकास वेगवेगळे व्यवहार सांगतो, तैसी प्रकृतीच्या गुणी जया कर्माची वेल्हावणी केली आहे वर्णी चहुईही. त्याप्रमाणे प्रकृतीचे जे गुण त्यांनी कर्माचा विस्तार करून त्यांची चार वर्णाचे ठिकाणी वाटणी केली. तेथ सत्वे आपल्या अंगी समी न निमी न भागी दोघे केले नियोगी ब्राह्मण क्षत्रिय. त्या ठिकाणी सत्वगुणाने आपल्या समविषम मार्गाने ब्राह्मण व क्षत्रिय हे दोन वर्ण उत्पन्न केले. आणि रज परिसात्विक तेथ ठेविले वैश्यलोक रजची तमभेदक तेथ शूद्र तेगा. आणि रजोगुण व सत्वगुण यांच्या मिश्रणाने वैश्यवर्ण उत्पन्न झाला व रज आणि तम यांच्या मिश्रणाने शूद्रवर्ण उत्पन्न झाला. ऐसा एकाची प्राणीवृंदा भेदू चतुर्वर्णधा गुणींची प्रबुद्धा केला जाण. अशा प्रकारे हे प्रबुद्धा एकरूपच असा प्राणीमात्राचा गुणांनी चार प्रकारचा भेद केला आहे असे समज. मग आपली ठेवलेली वस्तू जशी दिव्याच्या मग आपुले ठेविले जैसे आई तेची दीपे दिसे गुणभिन्न कर्म तैसे शास्त्र दावी. उजेडाने सहज दिसते तसे गुणांनी वेगळे झालेले कर्म शास्त्रात स्पष्ट सांगितले आहे. तेची आता कोण कोण वर्णविहिताचे लक्षण हे सांगो ऐक श्रवण सौभाग्यनिधी. हे भाग्यवंता, कोणत्या वर्णाला कोणते विहित कर्म तेच तुला आता सांगतो, ऐक. श्लोक 42वा. शमोदमस्तपःशौचं क्षांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजम. अर्थात अंतःकरणाची शांती, बाह्य इंद्रियांचा निग्रह, 17व्या अध्यायात सांगितलेले त्रिविध तप, अंतःशुद्धी व बहिःशुद्धी, क्षमा, सरळपणा, आत्म्यादी पदार्थांचे ज्ञान, शास्त्रार्थाचा अनुभव, श्रद्धाळूपणा हे ब्राह्मण जातीचे स्वभावजन्य कर्म आहे. तरी सर्वेंद्रियांचिया वृत्ती घेऊनी आपुल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी. प्रिया ज्याप्रमाणे आपले पतीशी एकांतात भेटते त्याप्रमाणे सर्व इंद्रियांच्या वृत्ती आपल्या हातात घेऊन जी बुद्धी आत्मस्वरूपी मिळते. ऐसा बुद्धीचा उपरमू तया नाम म्हणी पेशमू तो गुण गा उपक्रमू जया कर्माचा. असा जो बुद्धीचा लीनपणा त्याला शम असे म्हणतात. तो सर्व गुणांमध्ये प्रथम असून त्यापासून सर्व कर्मांचा आरंभ होतो. आणि बाह्येंद्रियांचे धेंडे पिटुनी विधीचेनी दंडे नेदिजे अधर्माकडे कहींची जाओ. आणि जो बाह्य इंद्रियांना विधीचा दंड करून अधमांच्या मार्गाला कधीही जाऊ देत नाही. तो पै गा शमा विरजा दमू गुण जेथ दुजा आणि स्वधर्माचिया ओजा जिणे जे का. तो शमाला साह्यकर्ता असा दुसरा जो दम गुण होय तो इंद्रियांना स्वधर्माने चालवितो. सटवीचिये राती न विसंबिजे जेवी वाती तैसा ईश्वर निर्णयो चित्ती वाहणे सदा. जसे षष्ठी पूजनाचे रात्री दिव्याला विसंबत नाही तसे सर्व काळ चित्तामध्ये ईश्वर स्वरूपाचा विचार करणे. तया नाम तप ते तिजया गुणाचे रूप आणि शौचही निष्पाप द्विविध जेथ. त्याला तप असे म्हणतात आणि हा ब्राह्मण कर्माचा तिसरा गुण आहे. आणखी शौच म्हणजे पवित्रपणा हा निष्पाप असून दोन प्रकारचा आहे. मनभाव शुद्धी भरले आंग क्रिया अलंकारिले ऐसे सबाह्य जियाले साजिरे जे का. मन हे शुद्ध भावाने भरलेले असून सर्व शरीर सत्कर्माने सुशोभित आहे तसा अंतर्बाह्य शुचीपणा भरलेला आहे. तया नाम शौच पार्था तो कर्मी गुण जये चौथा आणि पृथ्वीची या परी सर्वथा सर्व जे सहाणे. त्याला पार्था शौच असे म्हणतात व तो ब्रह्मकर्मांपैकी चौथा गुण होय. आणि पृथ्वीप्रमाणे नेहमी सर्व दुःखे सहन करणे. ते गा क्षमा पांडवा गुण जेथ पाचवा स्तरा माझी सुहावा पंचमू जैसा. त्याला अर्जुना क्षमा असे म्हणतात व सप्तस्वरात पंचमस्वर जसा अतिमधुर आहे तसा ब्राह्मण कर्मातील हा पाचवा गुण होय. आणि वांकडेनी ओघेसी गंगा वाहे उजूची जैसी कामपुटी वळलाऊसी गोडी जैसी. गंगेचा ओघ जरी वाकडा असला तरी तो ज्याप्रमाणे सरळच आहे किंवा उसाची पेरे जरी वाकडी असली तरी त्यांची गोडी ज्याप्रमाणे सारखीच असते.
तैसा विषमाही जीवा लागी उजू कारू बरवा ते आर्जव गा सहावा जेथींचा गुण. त्याप्रमाणे आपल्यास त्रास देणाऱ्या जीवांवरही अत्यंत प्रीती असणे यास आर्जव असे म्हणतात व हा ब्राह्मण कर्मांपैकी सहावा गुण होय. आणि पाणिये प्रयत्ने माळी अखंड जचे झाडामुळी परी ते आघवेची फळी जाणे जेवी. आणि माळी कष्ट करून झाडांच्या मुळास पाणी लावतो, त्याचे श्रम फळ आल्यावर जसे सार्थकी लागतात, तैसे शास्त्राचारे तेणे ईश्वरूची एकू पावणे हे पुढे जे का जाणणे ते एथ ज्ञान. तसे शास्त्रोक्त आचरणाने ईश्वरप्राप्तीच व्हावयाची हे ज्यांना समजते ते ज्ञान होय. ते गा कर्मी जिये सातवा गुण होये आणि विज्ञान हे पाहे एवं रूप. ते ज्ञान ब्रह्मकर्मांपैकी सातवा गुण होय आणि त्याचप्रमाणे विज्ञानाचे लक्षण असे आहे. तरी सत्वशुद्धीचिये वेळे शास्त्रे का ध्यान बळे ईश्वरतत्वींची मिळे निष्टंक बुद्धी. तर शास्त्रविचाराने व ध्यानाच्या अभ्यासाने ईश्वरस्वरूपी जी बुद्धी सत्वशुद्धीच्या वेळी निश्चयाने मिळते. हे विज्ञान बरवे गुणरत्न जेथ आठवे आणि आस्तिक्य जाणावे नववा गुण. तिला विज्ञान असे म्हणतात व ते ब्रह्मकर्मांपैकी आठवे गुणरत्न होय आणि आस्तिक्य हा नववा गुण असे समज. पै राजमुद्रा अथिलिया प्रजा भले भलतया तेवी शास्त्रे स्वीकारिलिया मार्गमात्रा ते. हे पहा, राजमुद्रांकित मनुष्य कोणीही असला तरी त्याची सर्व लोक सेवा करतात. त्याचप्रमाणे शास्त्राने जे मार्ग स्वीकारले आहेत, आदरे जे का मानणे ते आस्तिक्य मी म्हणे तो नववा गुण जेणे कर्म ते साच. ते मार्ग आदराने मानून त्याप्रमाणे आचरण करणे याला आस्तिक्य असे मी म्हणतो. तो ब्राह्मण कर्मांपैकी नववा गुण होय व याच गुणाने ब्राह्मण कर्म खरे होते. एवं नवही शमादिक गुण जेथ निर्दोख ते कर्म जाण स्वाभाविक ब्राह्मणाचे. याप्रमाणे शमादिक 9 गुण जेथे निर्दोष दृष्टीस पडतात ते ब्राह्मणाचे स्वाभाविक कर्म आहे असे समज. तो नवगुण रत्नाकरू यया नवरत्नांचा हारू न फेडीतले दिनकरू प्रकाशू जैसा. ज्याप्रमाणे सूर्य स्वभावतःच प्रकाशरूप असतो त्याप्रमाणे ब्राह्मणाचा हा नवगुणरूपी रत्नांचा हार स्वाभाविक आहे. नान चांपा चांपौळी पूजिला चंद्रू चंद्रिका धवळला कान चंदनू निजे चर्चिला सौरभ्ये जेवी. अथवा चाफ्यांचा वृक्ष त्याच्याच फुलांनी जसा सुशोभित दिसतो अथवा चंद्र आपल्या प्रभेनेच जसा प्रकाशित असतो किंवा चंदन आपल्याच परिमळाने जसे चर्चित असते. तेवी नवगुण टिकलग लेणे ब्राह्मणाचे अव्यंग कहींची न संडियांग ब्राह्मणाचे. तसे नवगुणरूपी दागिने हे ब्राह्मणाचे अव्यंग लेणे आहे व हे ब्राह्मणांचे अंग सोडून कधीच राहत नाही. आता उचित जे क्षत्रिया तेही कर्म धनंजया सांगो ऐक प्रज्ञेचिया भरोवरी. आता हे धनंजया, क्षत्रियांना उचित जे कर्म ते मी सांगतो ते तू आपल्या बुद्धिसर्वस्वाने ऐक. श्लोक 43वा.
शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनम्. दानमीश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्.
अर्थात शूरपणा, प्रगल्भपणा, धैर्य, दक्षता व युद्धातूनही न पळणे, औदार्य व प्रभुत्व हे स्वभावजन्य क्षत्रिय जातीचे कर्म आहे. तरी भानु हा तेजे नापेक्षी जेवी विरजे का सिंही न पाहिजे जावळिया. सूर्य हा प्रकाश पाडण्याकरिता दुसऱ्याच्या साह्याची अपेक्षा करीत नाही किंवा सिंह आपल्या पराक्रमासाठी सोबत्याच्या मदतीची गरज बाळगीत नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.